लवकरच मुंबई उपनगरीय रेल्वे सेवेत पनवेल कर्जत हा नवीन रेल्वे कॉरिडॉर सामील होण्यास सज्ज होतोय. या नव्या रेल्वे मार्गावर मुंबई महानगरातील सर्वाधिक लांबीचा रेल्वे बोगदा उभारला जातोय. पनवेल कर्जत लोकल याच बोगद्यातून धावणार आहे. पनवेल कर्जत रेल्वे मार्गाचं खास वैशिष्ट्य म्हणजे मुंबई महानगरातील सर्वाधिक लांबीचा रेल्वे बोगदा या प्रकल्पांतर्गत बांधण्यात येतोय. जाणून घेऊयात नेमका काय आहे हा प्रकल्प आणि कसा असेल हा मार्ग आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. mumbai local ही मुंबईकरांची लाईफलाईन. दररोज लाखो नागरिक मुंबई महानगराच्या दिशेला प्रवास करतात. मध्य रेल्वेच्या ठाणे कर्जत पनवेल या मार्गावर प्रवासी संख्या आता वाढते आहे. अशातच कर्जत पनवेल या दोन्ही शहरांचा होत असलेला विकास लक्षात घेता दोन हजार पंधराच्या रेल्वे अर्थसंकल्पामध्ये तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी पनवेल कर्जत रेल्वेच्या दुहेरीकरणास ग्रीन सिग्नल दिला. मुंबई रेल विकास कॉर्पोरेशनच्या माध्यमातून या प्रकल्पाच्या उभारणीसाठी मंजुरी देत याविषयीच्या आवश्यक प्रक्रिया पूर्ण करून प्रकल्प उभारण्यासाठी निधी देखील उपलब्ध करून दिला. लवकरच मुंबई उपनगरीय रेल्वे सेवेत पनवेल कर्जत हा नवा रेल्वे कॉरिडॉर सामील होण्यास सज्ज होतोय. या नव्या रेल्वे मार्गावर मुंबई महानगरातील सर्वाधिक लांबीचा रेल्वे बोगदा उभारला जातोय. पनवेल कर्जत रेल्वे मार्गाचं खास वैशिष्ट्य म्हणजे मुंबई महानगरातील सर्वाधिक लांबीचा रेल्वे बोगदा या प्रकल्पांतर्गत बांधण्यात येतोय. पनवेल आणि कर्जत ही C S M T railway स्टेशनवरून दोन दिशेला असलेली शेवटची रेल्वे स्थानकं आहेत. पनवेल हे मध्य रेल्वेच्या हार्बर मार्गावरील शेवटचं रेल्वे स्थानक, तर कर्जत हे मध्य रेल्वे मार्गावरील उपनगरीय रेल्वेचं शेवटचं स्थानक. यामुळे पनवेलहून कर्जतला जायचं असेल तर ट्रान्स हार्बर मार्गानं ठाणे स्टेशनला येऊन पुन्हा मध्य रेल्वेवरील लोकल पकडावी लागते. मात्र आता या नव्या कॉरिडॉरमुळे पनवेल आणि कर्जतला थेट रेल्वे कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रकल्प म्हणजेच एम यू टी पी प्रकल्पांतर्गत पनवेल कर्जत उपनगरीय रेल्वे कॉरिडॉर उभारला जातोय. मुंबई रेल्वे विकास महामंडळानं या दुहेरी रेल्वे मार्गाचं काम हाती घेतलेलं आहे. या दुहेरी मार्गामुळे पनवेल ते कर्जत दरम्यान राहणाऱ्या नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. हा प्रकल्प जवळपास अंदाजे दोन हजार सातशे ब्याऐंशी कोटींचा रेल्वेचा मेगा प्रोजेक्ट आहे. या मार्गात तीन पॉईंट बारा किलोमीटरच्या तीन रेल्वे बोगी असतील. तर या दुहेरी रेल्वे मार्गावर पाच उड्डाणपूल, दोन रेल्वे उड्डाणपूल, सहा मुख्य पूल आणि छत्तीस छोटे पूल असणार आहेत. या मार्गावर नढाळ, किरवली आणि वावरले असे तीन बोगदे उभारण्यात येणार आहेत.
वावरले बोगदा पूर्ण झाल्यावर हा मुंबई उपनगरीय रेल्वे मार्गावरील सर्वाधिक लांबीचा बोगदा असेल. तसेच पनवेल ते कर्जत ही लोकल दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. सध्याच्या ठाणे दिव्या दरम्यान एक पॉईंट सहा किलोमीटर लांबीचा पारसिक बोगदा हा सर्वात मोठा रेल्वे बोगदा आहे. भारतीय रेल्वेवरील एक किलोमीटर पेक्षा जास्त लांबीचा हा पहिलाच बोगदा आहे. यासोबतच मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे पनवेल कर्जत दरम्यानच्या वावरले येथे दोन पॉईंट सहा किलोमीटर लांबीचा बोगदा बांधला जातोय. वावरलेतील बोगदा हा मुंबई महानगरातील सर्वाधिक लांबीचा रेल्वे बोगदा ठरणार आहे. नढाळ बोगद्याची लांबी ही दोनशे एकोणीस मीटर इतकी आहे. कर्जत पनवेल दरम्यान सध्याचा ट्रॅक हा माल आणि इतर मेल एक्सप्रेस ट्रेनसाठी वापरला जातो. मात्र या नवीन दुहेरी मार्गिकांमुळे मुंबई ते कर्जत दरम्यान उपनगरीय रेल्वे लोकल पनवेल मार्गे देखील धावतील. हा मार्ग तयार झाल्यास C S M T Karjat सोबतच C S M T Panvel सोबतच पनवेल कर्जत हा रेल्वेचा नवा पर्याय उपलब्ध होईल. पनवेल कर्जत दरम्यान पनवेल चौक, महापे, चिखले, कर्जत अशी पाच स्थानकं असतील. या मार्गामुळे अवघ्या तीस मिनिटात पनवेलहून थेट कर्जत गाठता येणार आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असल्यास शेअर करा, आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या W W W dot Maha M T B dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.